नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी दीपाली, तुमचं स्वागत आहे माझ्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तर आत्ता वाजले 4 आणि मी आले शेळ्या चारण्यासाठी आणि अवधूत पण आला आहे माझ्यासोबत. तो अवधूत कसं मस्ती करीत आहे. अवधूत काय करतो? आणि इकडे शेळ्या चरत आहेत. ओ काय रे बा, अवधूत पडला आहे खाली, त्यामुळे मला आवाज देत आहे. काय झालं बाळा? काय लागलं? काय लागलं? थांब, मी आले आहे बाबू. हा आले आले, थांब. कुठं पडला तू? हा उचल, तिथं मुंग्या आहेत बाळा. हा मुंग्या. आणि आपले छोटे छोटे पिल्ले कसे चरत आहेत. इथे तीन आहेत, इथं तीन आहेत आणि तिथं एक आहे. थीर. आणि इकडे शेळ्या अशा चरत आहेत. पावसाचं वातावरण झालं. रात्री झाला पाऊस, पण रात्री थोडा झाला आणि आत्ता पुन्हा पावसाचं वातावरण झालंय. शीर्ष त्यामुळे शेळीचे पिल्ले आणि अवधूत कसा खेळत आहे. हे शेळ्यांना असं चरून देत नाही, काय नाही ते. अवधूत ए बा, शेळ्यांना चरू दे ना बा. चरून देत नाही शेळ्यांना, काय नाही, नुसतं वेड्यावत करत राहतो. तुमच्या तिकडे झाले का पावसाचं वातावरण? कमेंटमध्ये नक्की सांगा. हो कसं उचलतो त्यांना चरून सुद्धा देत नाही. अवधूत सोड ना बा त्यांना. अवधूत पुढे, ते पिल्ले मागे कसे पळतात. आणि इकडे शेळ्या चरत आहेत. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा. बाय. श्री स्वामी समर्थ.